कोल्हापुरातील लक्षतीर्थ वसाहत इथला मुबारक शेख याचा आज पहाटे 3:15 वाजण्याच्या सुमारास CPRमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला. मात्र 2 दिवसांपूर्वी त्याला परिसरातील तरुणानं मारहाण केल्यामुळेच मृत्यू झाल्याचा आरोप शेख कुटुंबियांनी केलाय. याबाबत पोलिसांकडून संबंधित तरुणाकडे चौकशी सुरू आहे. कोल्हापुरातील लक्षतीर्थ वसाहत इथला मुबारक शेख हा 27 वर्षीय तरुण मुंबईतील एका हॉटेलमध्ये काम करत होता. कुटुंबियांच्या भेटीसाठी तो काही महिन्यांनी कोल्हापुरातील घरी येत होता. गेल्या आठवड्यात तो कोल्हापुरातील घरी आला. त्यानंतर दररोज तो मद्यप्राशन करू लागला. या दरम्यान 18 डिसेंबर रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास मुबारक हा त्याच्या आई आणि आजीला पैशासाठी त्रास देऊ लागला. त्यामुळे त्यांनी या परिसरातील एका तरुणाला बोलावून मुबारकला समज देण्यास सांगितलं. त्यानं त्याला काही थपडा मारून गप्प बसवलं. मात्र 2 दिवसानंतर मुबारकला त्रास झाल्यानं CPRमध्ये रुग्णालयात दाखल केलं. उपचारादरम्यान त्याचा आज पहाटे 3:15 वाजता मृत्यू झाला. या घटनेनंतर आजी खुतिबा शेख आणि मुलाच्या आईनं एका तरुणामुळं मुबारकचा मृत्यू झाल्याचा आरोप केलाय. आज सकाळी त्याचं शवविच्छेदन झालं. वैद्यकीय अधिकाऱ्यांचा अहवाल आल्यानंतरच याबाबत भूमिका घेता येईल. त्या दरम्यान संबंधित तरुणाकडे तपास सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर यांनी सांगितलं.